सांगितलेले पहिले तीन प्रकार आहेत. मुख्य भक्ती, मूर्तीपूजा. सुरुवातीला देव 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 आम्हाला ज्या काळामध्ये कळत नाही, तर आपली हिंदू संस्कृती आहे, म्हणजे आम्ही मूर्ती मानतो, मूर्तीत देव पाहतो आणि आहेच, नाही म्हणायची सोय नाही, आपण नाही म्हणू शकत नाही. कारण त्याच्यामध्ये सुद्धा शिवलीला अमृतामध्ये तो काही ठिकाणी ते आपली हिंदू संस्कृतीची परंपरा आहे ना, त्याच्यानुसार ते आहे. पण त्याच्यामध्ये ज्ञान गायब असतं, ज्ञान होत नाही, ज्ञान नाही का, ज्ञान होत नाही म्हणून ती अपूर्ण राहते. आता ती मूर्तीपूजेचा दुसरा विषय आला की मग आणखीन पुढे गेले की बा आपल्याला काय म्हणतो आपण, आदिमाया शक्ती प्रकृती. मी नावं ठेवतोय अशातला काही भाग नाही बरं का, कारण ज्याच्या त्याच्या भाग्यानुसार विचारांनी जो चालत आलाय. आता अंगामध्ये देव येतो, मी तर आवर्जून सांगतो, अंगामध्ये देव येतो म्हणजे देव अंगात आहे म्हणून येतो का नाही म्हणून येतो? देव अंगामध्ये येतो, मी त्याच्या विरोधात नाही बोलत, पण देव अंगामध्ये आहे म्हणून येतो का नाही म्हणून येतो? देव अंगात आहेच म्हणून तो अंगात येतो, बरोबर आहे. इथं ही मला दुसरी व्यक्ती सांगायची, बरोबर आहे. आणि तिसरी व्यक्ती जी आता आपण प्रवचन ऐकतोय, हा जो साधू संतांचा जो मार्ग आहे ना, की तिथं ज्ञान आणि नाम यांची जोड दिली जाते, वारीची जोड दिली जाते. आता अलीकडचा आपला मागाचा विषय राहिला, वारीची जोड दिला जातो. दादींनी सांगितलं की शंकराने वारी केली होती तेव्हापासून नाही, शंकराने वारी केली हे बरोबर आहे, पण कधी केली, कुठं केली, कोणत्या काळात केली? तर पंढरपूर तयार झाले पुंडलिकाच्या काळात, म्हणजे अलीकडचाच विषय, लय जुना मागचा पण नाही, म्हणजे जुनाट हे खाणी सापडले तो मागचा विषय नाही, खूप जवळचा आहे, साधू संतांच्या काळातला आहे. पुंडलिक होता, नामदेव महाराज होते, तुकोबाराय होते. आता आपण माऊलीपर्यंत आलो होतो ना, नाथांचा संप्रदाय घेऊन आपण कुठं आलो होतो? मग तिथं माऊलीने सांगितले ज्ञानदेव रचीला पाया. कशाचा पाया घातला माऊलींनी? तर हा ग्रंथ संस्कृतमध्ये होता, आपल्याला कळत नव्हता. तो माऊलींनी ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांच्या कृपेने तो मराठीमध्ये त्यांच्याकडून लिहून घेतला. सर्वसामान्य लोकांना तो समजावा याच्यासाठी तो लिहून घेतला, बरोबर, इथपर्यंत बरोबर आहे. आणि तिथं माऊलींनी हे सगळे भोळे भावडे, बरं का, भोळे भाविक पण म्हणलंय त्यांना, हा समाज एकत्रित यावा, यांच्यापर्यंत हे ज्ञान जावं. आणि मग तिथं त्यांनी वारकरी हा शब्द तयार केला आणि वारकरीच तयार केले. ज्ञानदेव रचीला पाया उभारिले देवालय. आता बरोबर आहे का? आता हे मी नाही ना म्हणत, माऊली म्हणतात. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराज ते सांगतात तिथं ज्ञानदेवी रचीला पाया उभारिले देवालया. पुढं पुढं आहे का अभंग काय पाठ कोणाचा? पुढं एकनाथी संत एकनाथ महाराजांनी त्याला हे जे खांब, हे जे मंदिर उभं आहे ना, उभारीला खांब म्हणजे एकनाथ महाराज त्या वारकरी संप्रदायाचे खांब झाले नाही का. आणि मग शेवटचं पुढचं तुका झाला असे कळस, तो वारकरी संप्रदाय ज्ञानोबा माऊली तुकाराम. म्हणजे तुम्हाला आम्हाला कळावं एवढ्यासाठी तो सोपा मार्ग केला सुटसुटीत. आणि बा तुमचं मन असं रमत नाही, तुम्ही असे ऐकणार नाहीये, मग ती पद्धत प्रथा तेव्हापासून पडली आळंदी ते पंढरपूर. बरोबर आहे का? आता चुकत असलं सांगा मला कधी बी. तिथून पुढे तो चालू झाला. आता सांगायचा विषय काय होता, माऊलींच्या पर्यंत निवृत्तीनाथांच्या पर्यंत हे ज्ञान असं गुह्य रहस्याने होते. एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य. यांना सांगितलं त्यांनी दुसऱ्याला सांगायचं नाही, त्यांनी एकच सांगायचं, पुढं दुसरा तयार करायचा नाही. हे असं बरेच दिवस चालू होतं. मग हा मार्ग पूर्वी नामाचा मार्ग इक्ष्वाकूने कुणाला सांगितला होता? सूर्याला. सूर्याने त्याचा मुलगा इक्ष्वाकू, सॉरी नारदाने सूर्याला सांगितला, सूर्याने त्याचा मुलगा इक्ष्वाकू, आणि मग त्यांना परत शनी पण सूर्यपुत्रच आहे, अजून एक दुसरा मुलगा होता त्याला ते सांगितलं. पुढं त्याच्यावरती ग्लानी आली. त्याच्यावरती काय झालं, ग्लानी आली म्हणजे धर्म अडचणीत पडायला लागला. हे ऋषी मुनींना राक्षस वगैरे हे त्रास द्यायला लागले आणि मग धर्माचे गडी बसवायला मग हे बाकी संतांचे अवतार चालू झाले. त्यात आपला कृष्णाचा जन्म आहे, रामाचा जन्म आहे, 10 अवतार आहेत, माऊलींचा जन्म आहे. आणि नंतर माऊलींच्या नंतर साधू संतांच्या काळामध्ये सुद्धा असंच व्हायला लागलं, परत असंच व्हायला लागलं. आणि म्हणून ती उणीव काढण्यासाठी परत संत श्रीपाद बाबांचा जन्म झाला. आणि इथं नाम कुणाला माहित नव्हतं, मलाही माहित नव्हतं नाम कशाला म्हणतात. मी तुमच्यापैकी नावं ठेवणाऱ्यापैकी एक होतो, मला कळत नव्हतं कोण श्रीपाद बाबा, काय ते, काय यांचं त्यांचं देणं घेणं, असेच म्हणायचे लोक. आम्ही ते ऐकायचो, पण हे खरं आहे का खोटं आहे हे ज्यावेळेस पाहायचा प्रयत्न केला, आधी आम्हाला नाही पटलं, हे काय भानगड बुवा, हे नाम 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 म्हणतात, हे सांगितलं बरोबर आहे का ते, त्याचा ध्यास नाही सोडला. आणि ध्यास न सोडल्यामुळे त्या खोलीत गेलो पा, तळाला जायचं आणि बुडी मारून तळातलं काहीतरी घेऊनच वर यायचं. त्यावेळेस मग आमची खात्री झाली, ते बरोबर पटलं. मग तो त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी लोकांना समजून सांगण्यासाठी, आता इथं आपल्याला काही लोकांना बरंचसं काही माहिती नाही, मग ते बाबा बाबा ते असं काय तसं काय ते बरंच बरंच काय चाललेलं वगैरे लोक असतात, माहीत नसतं, अपूर्ण विषय, अर्धवट विषय. मी ज्यावेळेस त्यांना पाहिलं, मला ज्यावेळेस कळालं ना, तर त्यांनी तुम्ही जे अडाणी लोक असाल ना, अडाणी म्हणजे लिहिता वाचता येत नाही, आपण शिकलो नाही म्हणून, तुमचं जर खळ्यावर जर मोडणं चाललेलं असायचं ना, तर ते पिंडी मोडता मोडता काम करू लागायचे. आणि त्यावेळेस सांगायचं, हे जे आपण आता इथं प्रवचनात बसून बोलतोय ना, ते त्यांनी तिथं सांगायचं सगळं त्यांना. ताई नाम कशाला म्हणतात, नाम का घेतलं पाहिजे, हे नाम साधू संतांचं कसं होतं, हे कसं आलंय, मग त्या नामाची सगळी विग्रह करून फोड ना फोड करून त्यांना समजून सांगायचे. असा अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. आणि दुर्दैवाने आपली अशी काही गावं राहिली, पण तिथं एक एक दोन दोन सुद्धा आज आहेत ते नामाचे धारक बरं का. म्हणून ते त्यांचं नाव तिथं पुढं मोठं वाढलं.
तर आपण नामावरती आलो होतो. तर तिथं तो पाया घातला गेला. एक गुरु एक शिष्य माऊलीने परंपरा मोडून काढली. हे सर्वांना कळालं पाहिजे, ह्याचा फायदा सगळ्यांना झाला पाहिजे. म्हणून आजही आपण जन्माला आल्याच्या नंतर आपला उद्धार होतो, म्हणजे आपल्याला मोक्ष मिळतो. मोक्षाच्या पण व्याख्या आहे, मोक्षाच्या व्याख्या सुद्धा आम्हाला माहीत नाही, समाधीच्या व्याख्या आम्हाला माहीत नाही. समाधी कायला म्हणतात? भगवी कपडे घातली, गंधबिंद लावला, सगळं काय केलं, तो अज्ञानी काय असाना, तेवढं केलं की आम्ही महाराज म्हणतो. आम्ही काय म्हणतो? महाराज. म्हणजे तर वास्तविक महाराज कोण आहे? ज्ञान आहे. देव कोण आहे? ज्ञान आहे. संत कोण आहे? ज्ञान आहे. बरोबर ना? ते होणारं ज्ञान जे आहे ना ते संत आहे. आणि ते नामाच्या करवी त्यांनी देण्याचा समाजाला या ठिकाणी प्रयत्न केला. आणि नाम तुझे नारायणा थोडी पाषाणाला पाना, कशाला मग ते नाम मिळाल्याच्या नंतर नाही का आवर्जून बसल्या बसल्या काल परवाही विषय झाला किंवा मी आवर्जून सांगत असतो, मिरची नावाचं जर आपण हातामध्ये घेतलं मिरची मिरची तर ती तिचा गुण सोडत नाही. बरं, ती तिखट आहे कसं कधी कळतं आपल्याला? कधी कळतं? खाल्ल्यावर कळतं ते तिखट आहे, बिन खाता नाही. साखर खाऊन गोड का पाहून गोड? कांदा त्याच्यामध्ये कडू आहे, डोळ्यातून पाणी काढल्यावर का त्याच्या आधीच? हा, मग मला सांगा, राम म्हणता रामच होईजे पदी वैसोनी. तुकोबाराय सुद्धा म्हणतात देव माझा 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 आणि मी
देवाचा.
बोला सत्य बोले देव पाहावयास गेलो,
देवाची होऊन ठेलो.
आता किती मोठा अवघड विषय आहे. देव पाहायला गेलो आणि मग आता चुकी सांगितलं का मग अशी तुका म्हणे सांगू किती यावतो भगवंताच्या, तुम्ही सोन्यान पिवळ्या, तुमच्या अंतकरणात देव आहे, नव्हे नव्हे तुम्हीच देव आहात. आहे का मान्य तुम्हाला? आम्हाला कळत नाही, आम्ही देव, शंका येते आम्हाला, आम्हाला शंका येते पाहिले अरे मी आणि मी देव असू शकतो का? संतांनी तेच कार्य करायचा प्रयत्न केलाय की तुम्हीच देव आहात, नवीन तुमच्या अंतकरण जे सात्विक अंतकरण जे आहे ना, पण त्याच्यासाठी तुम्हाला सगुण नावाची भक्ती मिळायला लागते. सगुण आणि मूर्तीपूजा याच्यामध्ये फरक आहे की जर आता मी सांगितलं कृष्ण मूर्तीला सांगितलं, तर कोणत्याही मूर्तीला देवात जाऊन जाऊन सांगितलं की मला आता खूप ताण लागलं, एक पाणी तांब्या द्या, देईल का मला? देईल का? देईल. आता नामदेवा हाती दूध प्यायला, पण माझी योग्यता पाहिजे ना तेवढी. हा, नामदेवा हाती दूध प्याला, भाग्यवान नामदेव, नाम नाव सुद्धा आहे नामदेव, मला नाही देणार ना. पण मी जर आता एखाद्या घरामध्ये गेलो, म्हटलं मला आता जरा गोडभर पाणी पाहिजे, मिळेल का? तर ते ग्लासभर देतील. मी माझ्या बहिणीच्या घरी गेलो, मला पाणी पाहिजे बुवा ग्लासभर, ती म्हणे तुला काय झालंय, तू ग्लासभर नाही 2 ग्लास पे, चहा करते बस. मग मला कोणता देव आवडेल? हा देव आवडेल मूर्तीतला का तो देव आवडेल?
कोणता देव आवडल? मी कोणता देव जपतो? दोन्ही कसे? ते आपण नाकारितोय कुठे ना, नाकारितोय कुठे आपण? सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती. सगुण निर्गुण, गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. मग तर हरीच्या दासा हरिदाय दिशा भावे दैसा तैसा हरी एक देव नाही अशी जागा शिल्लक नाही गीता सांगते. आणि आपण तर देव मानतोय ना, सुईच्या टोका एवढी सुद्धा जागा शिल्लक नाही की जिथं देव नाही. किती? सुईच्या. आता मी सगुण भक्तीकडे आलो की तुका म्हणे सांगू किती या तो भगवंताच्या मूर्ती. ही सगुण भक्ती आहे. एका मेरीने एका मेरीशी प्रेमाने वागणं, बरोबर आहे ना? त्याच्यात देवत्व आहे, त्याच्यात कुठलं अस्तित्व आहे? तीन गुणामधलं आहे का? हा, सत्वगुण, बरोबर. सत्वगुण, सत्व रज आणि तम. रजोगुणी म्हणजे ब्रह्मदेव आहे, सत्वगुणी म्हणजे विष्णू आहे आणि तमगुणी म्हणजे शिव आहे. या तिघांना तीन कार्य वाटून दिलेत. ब्रह्मदेवाला देह घडवायचं कार्य दिलंय. भगवान विष्णू त्याच्या मध्ये आहेत. सत्वगुण आहे ना, तो नेहमी मध्ये आहे. आणि तो मध्ये असला की एखादा लय भांडायला लागला की त्याला सांगतो, अरे दम भाऊ जरा दम काढ, नको लय तापू, थांब जरा. तो सत्वगुण आहे. एखाद्याच्या विषयी दया वाटते आपल्याला, सत्वगुण आहे. आणि जिथं सत्वगुण आहे तिथंच साधूंचा वास असतो, तिथंच ते सत्वगुणामध्येच देवत्व लोपलेलं असतं, नाही का? आणि शिव म्हणजे ते संहार करतात, पण ते कुणाचा करतात? ते कुणाचा संहार करतात? जो उतलाय मातलाय, जो ऋषीमुनींना त्रास देतोय, तो समाजावरती अन्याय करतोय, त्याचाच नाश शिव करतो. शिवाचे शेवट जिथं होतो ते ते विष्णू चालू होतो, आणि जिथं विष्णूचा शेवट होतो तिथं शिव चालू होतो. आणि हे ह्या दोघांचं कार्य करायला ब्रह्मदेवाचा हातभार लागलाय. म्हणून म्हटलं गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा. म्हणजे तिघं ज्याचं चिंतन करतात ना तो गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री. आम्हाला असा गुरु मिळाला पाहिजे की ज्याने बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. जिवंत आहे तर काय कर, जिवंत आहे तर काय कर दाखव, आणि जर गेलाय तर श्राद्ध घाल. म्हणजे रोखठोक जो परमार्थ आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे तरच या गोष्टी कळतात, नाही तर जोपर्यंत इथलं व्यासपीठ गैरहजर आहे तोपर्यंत आम्हाला कळत नाही. आता अवघड असं काहीच नाही त्याच्यामध्ये, नाही का? सगळ्यात मोठं सुटसुटीत आणि सोपं आहे. आणि हे जर थोडंसं तुम्हाला अगदी रंगून सांगितलं ना, इथं चार दोन ओवे वाचून, तर मग महाराज चांगले होते, त्यांनी खूप सांगितले. मग आता ते हे सांगतात बा, यांची भाषा कोणाची? निवृत्ती महाराज काय देशमुख का इंदोरीकर, हा, ते म्हणतात लवण्याच आणल्या पाहिजे. कळत नाही म्हणले समाजाला किती सांगायचा जरी प्रयत्न केला यांना पटतच नाही, ते यांना पटत नाही. मग ते नुसतं हसवायचाच प्रयत्न करणार, तुमचाच तुम्हाला सांगणार आणि आपण त्याच्यावरती असणार. आपलेच रोखठोक पुरावे आपल्याला देतात, त्याच्यावरती आपण असणार. म्हणजे आता ही जी ग्लानी आहे ही कलियुगाची आहे, काळ कलियुगाचा आहे. मला काय सांगायचंय की काळ कलियुगाचा आहे, इथं वारं कलीचं आहे, इथं लवकर चांगलं आपल्याला काय होतं, स्वीकारत नाही. आपण स्वीकार करत नाही त्याचा. चांगल्याचा, चांगल्याला अडचणी येत, चांगल्याला काय आहे? अडचणी येत. वाईटाचा विषय प्रसार करावा लागत नाही, तो लवकर पटापटा होतो. आणि म्हणून इथं वाटाड्या म्हणून गुरुची आवश्यकता आहे. ज्यावेळेस तो सांगतो तो त्या ज्यावेळेस ते नाम देतो. आता कोणतं नाम हे नाही बरं का, ते नाम पैगंबर तरी मनिरती आणावे. कधीच कल्पंतीचं. सर्व संत एकांती वैसले, सर्व संत एकांती वैसले, निवडून काढिले ते एक श्रीहरीचे नाम. काय काढलं नाम की या काळामध्ये कुणाला एवढा वेळ मिळणार नाही. आता तर स्पर्धेचं युग आहे. मला जसं आठवतं लहानपणापासून त्यावेळेस त्याला माणसं राजरोस होते. आता जसं जसं मी त्यात पाच चालू बदल चाललोय, मला वाटतं माझ्या काळात मोबाईल नव्हता बरं का, मी लहान होतो त्यावेळेस, मला 5 पैसे आठवतात. त्या काळात मोबाईल नावाचा काही प्रकार नव्हता. आता कुणाकडे आपण गेलो जर पाहिलं ना, त्यांच्या डोके खाली असतात, ते मोबाईलवरून सगळं कॉन्टॅक्ट असतं. म्हणजे मी मोबाईल वापरतो, मी कुणाला नावं नाही ठेवत, मलाही मोबाईल वापरावा लागतो माझ्या कामानुसार. परंतु तेवढंच करून लोक थांबत नाही, सगळं कॉन्टॅक्ट त्याच्यावरती आहे. त्याच्यामुळे माणूस की हरवत चालले, कुणाला कुणाशी बोलायलाच वेळ नाही. वाचनचा विषय आता काय, मोबाईलमध्ये तुम्ही अभंग टाकला तरी येणार आहे नाही का. इथलं प्रवचन जर यांनी कुणी इथं जर काय टेप केलं ते टाकलं, उद्या ते सुद्धा येणार आहे, टाकलं तर येणार आहे. म्हणजे इथंच ऐकायला पाहिजे अशी गरज वाटत नाही ना समोरासमोर. याच्यामध्ये काय झालंय, माणुसकी हरवत चालली, कुणाशी कुणाला प्रेमाने दोन शब्द बोलायला वेळ नाही. इतकं जग फास्ट झालंय आणि जेवढं जग फास्ट झालंय ना तेवढे अपघात वाढले. काय झाले म्हणजे अपघाताचे प्रमाण आहे, मला काय सांगायचं नेमका विषय ते त्याच्यामध्ये वाढायला लागले. या कलियुगामध्ये तरणारे फक्त कलीला जे सांगितलंय ना की बाबा, कारण इथं जो भक्ती करतो त्याला चान्स नाही. इथं काय सांगितलं, घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्त राखे पायापाशी आणि दुर्जनांचा संहार करी. भक्त पायाजवळ आहेत आणि दुर्जनांचा संहार केल्याशिवाय मी काय सुट्टी देणार नाही. कृष्णामध्ये कृष्ण म्हणजेच महाभारत आहे, मला वाटतं ना, महाभारत बरोबर आहे ना, कृष्ण आणि अर्जुन महाभारत. आवर्जून ऐकणाराला, परमार्थ ऐकणाराला अर्जुन म्हटलंय, सांगणाराला कृष्ण म्हटलंय. ते आजही तत्रूपाने जशी आहे तशीच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. ती परंपराही तशीच आहे, फक्त आम्हाला माहित नाही, आम्ही समजून घेत नाही. का माहित नाही? तर आम्ही समजून घेत नाही आणि आम्हाला फक्त भीती वाटते. भीती कशाची वाटते आम्हाला? अष्टसात्विक भावावरती आले की तिथे भीती वाटते. मग ज्या वेळेस राम कुठं जन्माला यायचा कौशल्य मातेच्या पोटी, त्यावेळेस तिथं तिला पाहिला कोणते ऋषी आले होते? ज्ञानदेव म्हणे. हा हा बरोबर आहे ना, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा. अजून हा, आता तो कृष्णाचा विषय झाला, पण कौशल्य मातेला पाहिलं कोणता ऋषी आला होता?
विश्वामित्र. कोण? विश्वामित्र पाहायला आला, तिथं देव होता, तिच्या पोटामध्ये कोण होता? तो पाहायला आला. राजाने पाचारण केलं विश्वामित्राला, तिला डोळे लागले होते, त्याच्यात अष्टसात्विक भाव झाले. आणि ते ऋषी पाहायला आला, त्याला बोलवलं, कशाला, हे काय चाललंय बघ, इथं भुताटकी आहे का, काय चिटकी आहे का, हे चाललंय काय ते बघ नेमकं. म्हणून त्यांच्या गुरूंना बोलवलं. कुणाला? विश्वामित्रांना. ते पाहायला आले तर त्यांच्या अष्टसात्विक भाव झाले. राजा म्हणला आतापर्यंत तर हे सगळं बरोबर चाललं होतं, म्हणला हिला हे डोळे चालत इथपर्यंत बरोबर आहे, विश्वामित्र आलेत आणि त्यांना असंच व्हायला लागले, हे काय नेमकं चाललंय काय, नाही का? आपण त्याचे अर्थ पाठीमागं पाहत नाही, पाहावे पुराणे विचारून या. तर ते आपण काय होतं शास्त्रामध्ये पाहत नाही आणि आपल्याला नवीन काहीतरी वेगळं वाटतं आणि वेगळं वाटल्यामुळं आपण शास्त्रच पाहत नाही. हे शास्त्रात आहे, शास्त्रात त्याचे उत्तर आहे, तो पुरावा आहे. आणि मग आपल्याला वेगळं वाटतं, मग आपण घाबरून घाबरून मागवतो, इकडं ते का रडतंय, इकडं का रडतंय. मला सांगा, तुकोबारायांचा अभंग आहे ना, कन्या सासुराचीच आहे, मागे परतून पायी. आणि ते काय म्हणतात परत पुढं काय म्हणतात ते, तैसे झाले माझ्या अवस्था. जेवलच होतात का? रडतं कोण, हसतं कोण, उड्या मारतं कोण, सगळ्या प्रसंगात.
कन्या सासुऱ्याची जाये मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा,
हा हा
केव्हा भेटशी केशवा.
बरोबर ना. तसं झाल्यावर म्हणतात ना, आणि तसं व्हायची तर भीती वाटते आम्हाला, असं नाही हो असं वाटतं. देवासाठी कोण रडतोय? जवळचा आपला कोण एखादा गेला, खूप दुःख झालं तर आपण रडतोय एका मेरीसाठी. नाही का? मला सांग, नातेगोती कायसाठी तयार केलेली असतात? प्रेम आणि माया है ना. यई असल, मुलगा असल, आई असल, बाप असल, भाऊ असल, नातेगोती भावाभावांची प्रेमाने एका मिरीला बांधण्यासाठी आणि एका मिरीच्या गरजेसाठी मदतीसाठी एका मिरीला यावा तो गोतावळा असतो. त्यालाच म्हणतात ना गोतावळा, सहज सहज सरळ सरळ. हा, तिथेही तसं चित्र दिसत नाही, पण म्हणतात तर तेवढ्यासाठीच असतो ना. मग इथं माऊलीने सुद्धा प्रमाण सांगितलंय पुढे, जाती पुढे एक उतरले पार. मग असे जात सांगायचे राहिले होते ना तुम्हाला, जाता जाता जात जात शब्द वापरला बा माऊलींनी, जाती पुढे एक उतरले पार, हा भाऊसागर. मग आम्हाला सुख जिथं वाटतं ना, वैष्णवा संगती सुख वाटे, बरोबर आहे का? वैष्णवा पण आश्चर्य संगत नाही ना लोक लवकर करीत. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, अनेक न देवा काय नाही गाये नाचे उडे आपुलिया आणि मनाचे आनंदे. आता आवड तयार झाली तर सवड मिळेल ना, मनाचे आनंदे आवडीने. तुकोबारायांचा अभंग आहे, माझ्या पदरचा नाही, त्यांनी सगळ्याचे उत्तर दिलेत, बरोबर ना. गाये नाचे उडे आपुले छंदे मनाचे आनंदे.
डुलत असे, आवडत असे, बरोबर आहे ना? पण ते तर नको आम्हाला. वारी केली तरी चालते, पण ते तसं नको आहे. काय म्हणणं आहे आमचं? तसं नको व्हायला. मग तसं होत नाही म्हणून देवाच्याने आपली गाठभेट होत नाही, म्हणून आपल्याला अव्यक्त निराकार नाही जे आकार जे तुम्ही चाराचर हे माऊलींचं प्रमाणे तसं कळत नाही आम्हाला. मग हरिमुखे म्हणा, हरिमुखे पुण्याची गणना खूपच दूर राहिली,
अवगुण विकार निघून जाते.
त्याच्यात निघून जातात ना. बरोबर आहे, तुम्ही बरोबर खरं सांगितलं. आज तुमचं होतं का तसं? होते अवस्था, बरोबर आहे. मग मध्ये मध्ये थोडं चुकीचं का बरं तुम्ही काय कळत नाही मला. हा नाही, मेळ लागत नाही ना तोपर्यंत ते बोलायचे विषय असतात. असो, अव्यक्त निराकार नाही जे आकार जेथून हा हे माऊलींचा आहे. चौवेद जाण साईशास्त्र कारण आणि 18ही पुराणे हरिशी गाती, म्हणजे 18ही पुराणे हरिशी गाती मंथुनी नवनीता तैसगे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. तुम्ही 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणे, आणि हे त्याच्यापैकीच आहे. 4 वेद आहेत, त्या 4 वेदांचे 4 महावाक्य आहेत, 4 संप्रदाय मुख्य आहेत, प्रकाश, चैतन्य, आनंद आणि स्वरूप, हे 4 संप्रदाय मुख्य आहेत. त्याच्यानंतर 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण. तो शेषही वर्णन करता करता दमून गेला, शेष भगवान दमून गेला. असे नाही, असे नाही, असे नाही, एवढंच म्हणला म्हणला, वरडला वरडला आणि शांत झाला, गप्प बसला. सहस्रमुखांचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला, नाही का? तेने सुखी, त्याला त्याचं सुख उपभोगायला मिळालं आणि त्या नादामध्ये तो डुलत राहिला. मग भगवान श्रीकृष्णांचा जो अवतार आहे तो या सत्संगासाठी झाला. जे त्या काळातले जे काही राक्षस होते किंवा जे काही होते, आता आवर्जून काही नाही, जर कीर्तन इकडं खाली ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये सांगितलं बा की हा जो परमार्थ आहे तो कळण्यासाठी सगळ्यांनी स्त्रिया होणं गरजेचं आहे. म्हटलं काय काय होणं गरजेचं आहे? स्त्रिया. पुरुष जर स्त्री झाला तरच त्याला ते कळतं. आता पुरुष स्त्री होणं न होणं हा त्यातलं सगळा रहस्याचा भाग आहे. पुरुषाने काही पुरुषत्व सोडायचा अशातला भाग नाहीये. फक्त तरी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, तरी अवधान इथल्या दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. किती? तरी अवधान इथले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे. आणि उघड ऐका. कसं ऐका? उघड ऐका म्हणजे मी छाती ठोकपणे सांगतो तुम्ही किती द्यायचंय? 1 लक्ष. किती? 1 लक्षाचा अर्थ कळाला का तुम्हाला? 1 लक्ष. तरी अवधान इथले दिजे, नाही का? 1 लक्ष किती द्यायचंय? 1 लक्ष. 1 लक्ष काय? 1 लक्ष म्हणजे एकाग्र मन करून ऐकायचं, अवघड नाही सांगत तुम्हाला असं, कारण सगळ्यांचे चेहरे गंभीर झाले. 1 लक्ष म्हणजे एकाग्रता. एकाग्रता साध्य करून जर माझ्याकडे पाहिलं तर तुम्ही त्याला पात्र व्हाल. इथपर्यंत त्यांनी ते फोड करून सांगितलं. असं मला वाटतं 8:30 वाजायला आले असतील. या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर तुमच्या आतुरता पण मला वाटतंय बोलावा, बोलू का थांबू? जाऊ द्या, आता थांबूया आपण, परत कधी योगाला तर या ठिकाणी पुढं हे करू. मलाही पुढं जायचं आहे अजून, परत पुढं कार्यक्रम आहे. त्यानिमित्त.